नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. या वर्षीच्या हंगामातील पहिल्या हंगामी सीझनमधील आज आपण पंजाबी क्यूजीन रेसिपी करणार आहोत. ही पंजाबी क्यूजीन रेसिपी आहे ती म्हणजे सरसो मकाई का साग, म्हणजेच पालेभाजी, मोहरी आणि मक्याची शाकभाजी. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही या वर्षीच्या हंगामातील पहिल्या हंगामी सीझनमधील ही पंजाबी क्यूजीन रेसिपी शिकायची असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cook and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, शुक्रवार आहे आज आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात.
तर पहा yt फॅमिली, ही आहे मोहरीची भाजी, हिला सागसुद्धा म्हणतात. ही सागची भाजी म्हणजेच मोहरीची भाजी छान अशी देठासकट आपण निवडलेली आहेत.
छान अशी धुवून घेतलेली आहे पहा मस्त.
पहा, कवळी देठं होती त्याच्यामुळे देठासकट आपण निवडून छान धुवून घेतलेली आहे. त्यासोबतच आपण मक्याचे दाणेसुद्धा घेतलेले आहेत.
इथे मक्याचे दाणे आहेत.
हे ओले मक्याचे दाणे आहेत. आता आपल्याला ही मोहरीची भाजीच म्हणजे सागची भाजी चांगली बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आजची ही सरसो मके का साग आहे ना, खूप स्पेशल आहे पहा, कारण ह्याच्यामध्ये आपण कोणत्याही बाकीच्या अन्य पालेभाज्या ॲड करणार नाही आहोत. फक्त प्युअर आपण इथे, अ, सरसो म्हणजे मोहरीची पाने आणि मक्याचे दाणे हे मिक्स करून आपण छान अशी ही सरसो मकई का साग बनवणार आहोत. तर पहा, अशा पद्धतीने आपण ही सरसोची भाजी म्हणजे मोहरीची भाजी कापून घेतलेली आहे. ती आता या मक्याच्या दाण्यामध्ये ॲड करायची. आता एक कुकर घ्यायचा. कुकरमध्ये सात आठ लक्स लसणाच्या पाकळ्या तसेच ही चिरलेली सरसो आणि मक्याचे दाणे ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. यामध्ये आता भिजत घातलेल्या ह्या लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. आता ह्या भाजीमध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. एक ग्लास पाणी घातल्याच्या नंतर यामध्ये अर्धा टेबलस्पून मोहरी घालायची आहे, चिमूटभर हिंग घालायची, तसेच हळद घालायची आहे अर्धा चमचा. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर, अ, खसखस घालायची. आता यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठसुद्धा घालायचं आहे आणि ही एकजीव करून घ्यायची आहे संपूर्ण अशा पद्धतीने. आता कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरला एक दोन शिट्ट्या देऊन ही भाजी उ-, उकडून घ्यायची आहे. दोन शिट्ट्या इनफ होतात ह्या भाजीला. दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा, कुकर, कुकर एकदम थंड होऊन द्यायचा आणि नंतर कुकरचं झाकण ओपन करायचं आहे. तर पहा, इथे दोन शिट्ट्या करून घेतल्या, कुकर एकदम आपला थंड झालेला आहे. आता हा कुकर आपण ओपन करत आहोत. मस्त अशी ही आपली सरसो आणि मक्याचे दाणे छान अशी ही शिजून निघालेले आहेत. पहा, एक वेगळा स्मेल असा, अ, मस्त खमंग वास सर्व, सर्वत्र अरोमा ह्याचा दरवळत आहे. आता ही भाजी चांगली अशी एकजीव करून घ्यायची. आता एकीकडे गॅसवरती कढई तापत ठेवायची, त्याच्यामध्ये बटर घालायचं किंवा तेलसुद्धा घातलं तरी चालेल. या कढईमध्ये बटर घातल्याच्या नंतर गॅस सुरू करायची. गॅसची flame low to medium heat ठेवायची. नंतर ह्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. बटर आणि तूप दोन्ही मिक्स करून घालत आहात, नुसते बटर नाही घालायचं. बटर जर तुम्ही घालणार असाल तर नुसतं बटर न घालता तेल किंवा तूप घाला त्याच्यामध्ये. तर पहा, आपण बटर घातलं होतं आणि बटरमध्ये थोडे दोन चमचे तूप घातलं. आता बटर आणि तूप छान असं वितळायला लागलेलं आहे. त्यामध्ये फोडणीला आपण जिरे घातलेले आहे. जिरं घातल्याच्या नंतर थोडासा ठेचलेला लसूण याच्यामध्ये फोडणीला घालायचा. एक दोन मिनटं छान अशी परतून घ्यायची ही. आता याच्यामध्ये आपल्याला घालायची ती म्हणजे लसूणी चटणी घालायची आहे. ही लसूणी चटणी नुसते लसूण, लाल मिरची आणि जिरं क मिळून अशी वाटलेली आहे. पहा, ही लसूणी चटणी. ही लसूणी चटणी घालायची. नंतर हिरव्या मिरच्या फोडणीला घालायच्या आणि दोन मिनटं चांगली अशी हे तूप आणि बटरमध्ये परतून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अद्रकची पावडर घालायची आहे एक चमचा. नंतर एक चमचाभर सातपुरम मसाला घालायचा आहे.
हे खास आपण एका वडीसाठी बनवला होता हा सेवनपुरम मसाला.
सातपुरम मसाला घातल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे आणि कांदा चांगला असा एक दोन ते तीन मिनटं कॅरमलाइज होतोपर्यंत परतून घ्यायचा आहे.
हा सेवनपुरम मसाला कोणत्याही व्हेज नॉनव्हेज रेसिपीसाठी उपयुक्त असा आहे पहा.
अशा पद्धतीने आपण हा कॅरमलाइज होतोपर्यंत कांदा परतून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालायची ते म्हणजे जो चिवडा आपण दिवाळीसाठी बनवलेला होता त्या चिवड्याची चटणी केलेली आहे मी. म्हणजे हिरवी मिरची, लसूण आणि हा चिवडा एकत्र करून अशी चटणी केली होती. ती चटणी ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा हा कांदा चांगला असा हे तेल आणि बटरमध्ये, सॉरी टू से तूप आणि बटरमध्ये परतून घ्यायचा. आणि थोडीशी अर्धी पळी ह्याच्यामध्ये सरसो आणि मकई का स्टॉक टाकायचा आहे त्याच्यामध्ये थोडासा अर्धा चमचा, आणि चांगला हा कांदा याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता या दोन टॅमॅटो ह्याच्यामध्ये चिरून घालायचे आहेत. टॅमॅटो घातल्याच्या नंतर पुन्हा ही मसाला ग्रेव्ही चांगली अशी परतून घ्यायची आहे. मसाला ग्रेव्ही ही खाली लागू नये, करपू नये म्हणून थोडीशी ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, जेणेकरून मसाला ग्रेव्ही ही आपली छान अशी शिजून निघेल पहा. आणि आपली ही जी सरसो मकई का साग आहे ना, ह्याचा स्वाद द्विगुणित होईल पहा असा. ह्या सरसो आणि मकई का साग पूर्णपणे ह्या मसाला ग्रेव्हीवरती अवलंबून आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपण ही मसाला ग्रेव्ही परतता परतताच ह्याच्यामध्ये हळदसुद्धा घातलेली आहे. आता पुन्हा ही मसाला ग्रेव्ही छान अशी परतून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये मक्याचं पीठ घालायचं आहे. हे मक्याचं पीठ चार टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. मक्याचं पीठ चार टेबलस्पून ह्याच्यामध्ये आपण घातल्याच्या नंतर पुन्हा एक पाच मिनटं हे परतून घ्यायची आहे चांगली.
तर पहा अशा पद्धतीने आपण पाच मिनिटं मक्याचं पीठ ॲड करून चांगली ही मसाला ग्रेव्ही परतून घेतलेली आहे. थोडंसं वरतून दोन ते तीन टेबलस्पून पाणी ॲड केलं जेणेकरून ही मसाला ग्रेव्ही करपू नये म्हणून. आता ह्याच्यामध्ये आपण फोडणीला घातलेली आहे ते म्हणजे सरसो आणि मकई ह्याच्यामध्ये फोडणीला घालायची आहे. ही चांगली ह्या मसाला ग्रेव्हीमध्ये एकजीव करून घ्यायची. वरतून आवश्यकतेनुसार ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. ज्या कुकरमध्ये आपण ही भाजी उकडून घेतली त्याच कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं आणि ते पाणी ह्या भाजीमध्ये घातलेलं आहे. उलथण्याने ही भाजी चांगली अशी एकजीव करून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठ घालायचं आहे. आता उलथण्याचं काम संपलेलं आहे. आता पळीचं काम सुरू झालेलं आहे. आता पळीने ही भाजी संपूर्ण एकजीव केल्याच्या नंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ, खसखस आणि शेंगदाणे याचा मिळून कूट केलेला होता, तो कूट ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि या पळीने चांगली अशी एकजीव करून घ्यायची ही भाजी. आता ह्या भाजीला मंद गॅसवरती झाकण ठेवून चांगली दणदणीत उकळी येऊन द्यायची आहे. पाच मिनिटं चांगली दणदणीत उकळी येऊन द्यायची आहे या भाजीला. पाच मिनिटानंतर ह्या भाजीवरती झाकण काढायचं. पहा मस्त अशी ही आपली ही सरसो मकई का साग तयार झालेला आहे. खूप सुंदर असा हा सरसो मकई का साग होतो. गरमागरम अशी ही आता आपण सर्व करणार आहोत. ही सरसो मकई का साग बनवताना जर तुमच्याकडे जर मातीची हंडी असेल ना तर त्या मातीच्या हंडीमध्ये हा सरसो मकई का साग करा, खूप छान लागतो, खूप चविष्ट लागतो. पहा त्या मातीच्या भांड्यामध्ये खूपच सुंदर लागतो. आता आपल्याकडे ते मातीचं भांडं नाही आहे त्याच्यामुळे आपण ह्या स्टीलच्या कढईमध्ये केलेली आहे. तर आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा, थोडा वेळ ह्या भाजीवरती झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटांनी ही भाजी आपण सर्व करायला घेणार आहोत. तर पहा पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण ही भाजी सर्व करायला घेऊयात. मस्त अशी ही आपली पंजाबी क्यूजीन रेसिपी झालेली आहे. पहा सरसो मकई का साग. ह्या ह्या सरसो मकई का साग बरोबर तुम्ही एखादा भात सुद्धा सर्व करू शकता किंवा मकई की रोटी असते ती मकईची रोटी सुद्धा तुम्ही सर्व करू शकता किंवा एखाद्या बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा तुम्ही ही सर्व करू शकता. तर yt फॅमिली कशी वाटली तुम्हाला आजची ही दोन हजार चोवीस मधल्या या वर्षीच्या हंगामातील पहिल्या हंगामी सीझनमधील ही पंजाबी क्यूजीन रेसिपी सरसो मकाई का साग म्हणजेच पालेभाजी मोहरीची भाजी आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण ही पंजाबी क्यूजीन रेसिपी नक्की तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही या वर्षीच्या हिवाळी हंगामातील पहिल्या हंगामी सीझनमधील ही पंजाबी क्यूजीन रेसिपी सरसो मकाई का साग म्हणजेच पालेभाजी मोहरी आणि मकाईची शाकभाजी आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा.
वायटी फॅमिली, तुम्हाला पण रोजच्या रोज जेवणामध्ये काय बनवावं हा रोजच जर प्रश्न पडत असेल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तर तसेच आज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल.
धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.